नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये आपली Latur D C C bank, Parbhani D C C bank आणि Pune D C C बँकच्या जाहिराती पडलेल्या आहेत आणि त्यासाठी याचे ऑनलाईन अर्ज देखील सुरू आहेत, जे की आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपल्या पाहिलेलं होतं. तर बरेच विद्यार्थी जे आहे याचा एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस संदर्भातचे अनेक सारे कमेंट्स आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या डी सी सी बँकचा संपूर्ण काही सिलेबस जो आहे जो की डिकोड करून सांगणार आहे. म्हणजे की यामधले जे टॉपिक्स आहेत त्या टॉपिक्समधले सब टॉपिक्स कोणते असणार आहेत आणि इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते आहेत हे देखील तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट सर्वात प्रथम पाहता येणारी असेल. तर मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये आपले तीन डी सी सी बँकच्या जाहिराती चालू आहेत आणि तिन्हीसाठी जो सिलेबस आहे तो मित्रांनो थोडक्यामध्ये कॉमनच असणारा आहे. तर प्रिव्हियस आपण व्हिडिओमध्ये जो आपण एक्झाम पॅटर्न पाहिला होता, तर एक्झाम पॅटर्न हा तिन्ही परीक्षांकरता अतिशय कॉमन पद्धतीचा आहे. म्हणजेच की ज्यामध्ये आपल्याला शंभर प्रश्न जे की विचारले जाणारे आहेत, तर ते सर्व जे पद्धत आहे ती सर्व एक्झाम्स करता कॉमन असणारी आहे. आणि सिलेबस देखील डी सी सी बँक करता जेवढे काही महाराष्ट्रामधील डी सी सी बँक आहे त्या सर्वांकरता मित्रांनो हा कॉमनच असतो, हे तुम्ही प्रथमतः लक्षात ठेवून घ्या. तर आता सुरुवातीला जो आपण या ठिकाणी जो काही सब्जेक्ट घेणार आहोत जो की आपला इंग्लिश इंग्लिश लँग्वेजचा, की इंग्लिश लँग्वेजवर आधारित परीक्षामध्ये कोणकोणते टॉपिक आपल्याला करायला पाहिजे. तर यामधला सर्वात महत्त्वाचं म्हणजे की active voice and passive voice तुम्हाला करायला पाहिजे. त्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स यावर क्वेश्चन येतो, त्यानंतर वोकॅबुलरीवर येतो, टेन्सवर येतो, त्यानंतर अँटोनियम्स, त्यानंतर पुढचा टॉपिक आहे इडियम अँड फ्रेजेसवर येतो, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन, कंप्रेशन, त्यानंतर fill in the blank, direct and indirect speech and synonym. या अकरा टॉपिकवर जो आहे थोडक्यामध्ये इंग्लिश ग्रॅमरचे काय इंग्लिश लँग्वेजचा सेक्शन आहे त्यावर तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात. तर इंग्लिश ग्रॅमरमध्ये तुम्हाला किंवा इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्हाला हे अकरा टॉपिक तर परिपूर्ण करणं अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही आपला डी सी सी बँकसाठी असलेला एस्पेशली जो मित्रांनो क्रॅश कोर्स आहे तुम्ही जॉईन केला नसाल तर मित्रांनो सद्यस्थितीमध्ये ऑफरमध्ये आपले संपूर्ण काही बॅचेस चालू आहेत, ज्यामध्ये आपण डी सी सी बँकचा देखील एक मेगा ऑफर ऑफर त्या ठिकाणी मित्रांनो ॲक्टिवेट केलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक दिली आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही डी सी सी बँकचा मित्रांनो स्पेशली कोर्स तुम्हाला जॉईन करायला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण टेस्ट सिरीज, ई बुक मित्रांनो आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि शंभर टक्के सांगतो, तुम्ही जर आपला कोर्स जॉईन केला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधल्या बुक्सची गरज पडणार नसेल किंवा कोणत्याही तुम्हाला महागड्या कोचिंगची अजिबात गरज पडणार नसेल किंवा तुम्हाला काही करण्याचीच गरज नाही. फक्त तुम्ही कोर्स जॉईन करा, त्यामधले तुम्ही टेस्ट सिरीज सोडवा, ई बुकचा परिपूर्ण अभ्यास करा, शंभर टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये लाभ होणारा असेल. कारण का जो अभ्यासक्रम आहे, जो सिलेबस आहे तो आपण शंभर टक्के त्यामध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे, त्यामुळे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही जॉईन केलं नसाल तर जॉईन करून घ्या, वेळ तुमच्याकडे अजूनही शिल्लक आहे आणि ऑफर देखील तुमच्याकडे शिल्लक आहे, त्यामुळे त्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. लगेचच्या लगेच ॲप डाउनलोड करा आणि आपला कोर्स जो आहे तो एनरोल करून घ्या मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला या सिलेबसनुसार आणि या टॉपिकनुसार आपण संपूर्ण काही इंटिग्रेट त्यामध्ये करून दिलेलं आहे, त्यामुळे इम्पॉर्टंट आहे, लगेचच्या लगेच त्या ठिकाणी जॉईन करून घ्या.
त्यानंतर D C C bank syllabus for reasoning. रिझनिंगमध्ये तुम्हाला काय काय करायला पाहिजे? तर रिझनिंगमध्ये पझलवर येतात क्वेश्चन, त्यानंतर ऑर्डर अँड रँकिंग, त्यानंतर logical reasoning, inequality or discussion, जे काही मेकिंग क्वेश्चन यावर, पॅसेज अँड कंक्लुजन यावर देखील प्रश्न पाहायला मिळतो, सिटिंग अरेंजमेंट यावर पाहायला आहे क्वेश्चन, त्यानंतर blood relation, set statement and argument, data sufficiency, coding and decoding, जे की आपला रिझनिंगचं सर्वात महत्त्वाचा हा चॅप्टर आहे. तर हे संपूर्ण चॅप्टर जे दहा चॅप्टर आहेत, जे की रिझनिंगवर तुम्हाला क्वेश्चन जो की विचारला जाणारा असतो मित्रांनो. त्यानंतर पुढे देखील आहे तर मेकिंग जजमेंट, इनपुट आउटपुट, त्यानंतर सिलोजिझम आणि नंबर सिरीज, हे जे काही रिझनिंगचे टॉपिक आहेत. त्यानंतर जनरल नॉलेज. आता जनरल नॉलेजमध्ये काय करावं असा प्रश्न मोठा पडतो सर्व विद्यार्थ्यांना. तर जनरल नॉलेजमध्ये जे आहे करंट अफेअर्स. करंट अफेअर्समध्ये काय काय? तर करंट अफेअर्समध्ये जे आहे ते जेवढे काही इव्हेंट्स आहेत जे की वर्ल्ड, त्यानंतर state statistic, G K, award, national, international sports, summits, त्यानंतर डिफेन्स रिगार्डिंग क्वेश्चन्स, त्यानंतर बुक अँड ऑथरचे क्वेश्चन्स, अपॉइंटमेंट, त्यानंतर जे काही इंटरनॅशनल अँड नॅशनल ऑर्गनायझेशन आहेत किंवा त्यांचे हेडक्वार्टर वगैरे या संदर्भाचे जे प्रश्न आहेत ते आपल्याला पाहायला मिळणारे असतात. तर यासाठी तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्यावर आपण तुम्हाला जी केचे सर्व काही डे टू डे आपण तुम्हाला उपलब्ध करून देत असतो, जे की करंट अफेअर्स. आणि तुम्ही त्या करंट अफेअर्सचा काळजीपूर्वक जर अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो त्याचा लाभ हा परीक्षेमध्ये तुम्हाला होणारच असेल मित्रांनो. त्यानंतर दुसरं आहे news related to Reserve Bank of India, जे काही आर बी आय संदर्भाची तुम्हाला देखील काही माहिती ठेवावी लागणार असेल, जे काही लेटेस्ट जे अपडेट वगैरे असतील. त्यानंतर फायनान्शियल अवेअरनेस, ज्यामध्ये बजेट किंवा रेल्वे बजेट या संदर्भाचे प्रश्न, युनियन किंवा रेल्वे बजेटचे, तर हे प्रश्न तुम्हाला कव्हर करावे लागतात. त्यानंतर इकॉनॉमिक्सच्या संदर्भाचे न्यूज, अर्थव्यवस्थेचे, त्यानंतर बँकिंग अवेअरनेसचे काही क्वेश्चन्स आहेत जे की आपल्या बॅचमध्ये तुम्हाला आपण देऊन टाकू. त्यानंतर syllabus for computer knowledge, computer knowledge संदर्भाचं काय पाहिजे, यामध्ये हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर संदर्भाची माहिती, त्यानंतर शॉर्ट फॉर्म्स ज्यामध्ये विचारलं जाणार असतं शॉर्ट फॉर्म, त्यानंतर generation of computer, PowerPoint, operating system, basic of computer, Android and Apple related news, M S Word, M S Excel, the internet etcetera. तर हे संपूर्ण जे काही कॉम्प्युटर नॉलेजचे टॉपिक आहेत यावर आधारित तुम्हाला प्रश्न परीक्षेत पाहायला मिळणारे असतील. त्यानंतर त्यानंतर ॲप्टिट्यूड. ॲप्टिट्यूडमध्ये काय, त्यामध्ये पहिलं आहे डेसिमल्स, पर्सेंटेज, त्यानंतर मेन्सुरेशन्स, फ्रॅक्शन्स, नंबर्स, त्यानंतर नंबर सिस्टीम्स, त्यानंतर आहे profit and loss, ratio and proportions, time and work, interest, discount, average, ratio and time, time and distance, whole numbers, use of table and graphs आणि फंडामेंटल जे काही अर्थमॅटिक ऑपरेशन्स क्वेश्चन असतात ते हे संपूर्ण काही यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जाणारे असतात. तर हे टॉपिक आहे, तर यामधला कोणत्याही टॉपिकवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. असं नाही की यामध्ये दहा पंधरा टॉपिक दिलं तरी दहा पंधरा टॉपिकवरच येणार असतील, तर काही टॉपिकवरचे प्रश्न येतात तर काही टॉपिकवरचे प्रश्न स्किप होतात. त्यामुळे आपल्याला सर्व टॉपिकवर अभ्यास करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे हे सिलेबस आपल्याला महत्त्वपूर्ण असतो मित्रांनो. त्यानंतरचं ॲग्रिकल्चर अँड रुरल इकॉनॉमी ह्यावरचं कोणता प्रश्न आपल्याला येऊ शकतो, तर त्यामध्ये आहे crop production, irrigation and soil so soil science, त्यानंतर basic of Indian agriculture, agriculture marketing and prices, role of cooperative in agriculture, role credit जे काय मायक्रो फायनान्स या संदर्भाचे, आणि ॲग्रिकल्चर economics and rural development यावरचे देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेत जे काही पाहायला मिळणारे असतात मित्रांनो या टॉपिकवर. त्यानंतर पुढे आहे जे काही मराठी लँग्वेज. मराठी लँग्वेजमध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्याचे अर्थ व उपयोग, त्यानंतर काळ, काळाचे प्रकार, शब्दसंग्रह, शब्दाचा प्रकार, नाम, त्यानंतर सर्वनाम यावर प्रश्न पाहायला मिळतात. त्यानंतर क्रियापदे, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, संधी व संधीचे प्रकार, म्हणी, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक, शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. तर हे संपूर्ण काही मराठी व्याकरणावरचे टॉपिक झाले की तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळणारे असतील. तर मॅथमॅटिक्स जे की आपण वर पाहिलेलंच आहे. त्यानंतर आहे कम्प्युटर नॉलेज. कम्प्युटर नॉलेजमध्ये देखील आपण वर पाहिलेले सर्व टॉपिक्स यामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर इंटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये कोणकोणते आहेत तर पहा या ठिकाणी e governance and I T related innovations in India या संदर्भाचे प्रश्न येतात. Basic of I T and its application यानंतर या संदर्भाचे प्रश्न. त्यानंतर digital payments, U P I, internet banking, mobile banking या संदर्भात आहेत. त्यानंतर role of I T banking and financial service यावर देखील प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणारे प्रश्न आहेत. तर आता बँकिंग संदर्भाचे जे क्वेश्चन्स आहेत, ज्याला आपण सब्जेक्ट टू नॉलेज असं देखील क्वेश्चन्स म्हणतो, तर यावर आधारित हे प्रश्न तुम्हाला येतात, ज्यामध्ये फायनान्शियल न्यूज असो, प्रायोरिटीज सेक्टर लेंडिंगचे प्रश्न, financial inclusion, money market instrument, banking abbreviation, type of accounts, त्यानंतर नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट एटीन एटी वनच्या संदर्भाचे questions, money market instrument, the Banking Regulation Act nineteen forty nine या संदर्भाचे question, about and function of R B I policy rates, banking ombudsman scheme two thousand six and more या संदर्भाचे प्रश्न तुम्हाला जे काही सब्जेक्ट टू नॉलेजमध्ये प्रश्न थोडक्यात पाहायला मिळणारे असतील मित्रांनो. तर हा संपूर्ण जो काही अभ्यासक्रम आहे तो तुमच्या डी सी सी बँकसाठीचा हा अभ्यासक्रम आहे. आणि डी सी सी बँकवरचा हा जर तुम्ही अभ्यासक्रम परिपूर्ण कंप्लीट करून ठेवला तर मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के सांगतो की तुम्हाला या बाहेरचं काहीच विचारलं जाणार नसेल. तर हा परिपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला या ठिकाणी कव्हर करायचा आहे. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांना हा अभ्यासक्रम कव्हर करायचा आहे त्यांनी लगेचच्या लगेच आपली जी specially D C C bank batch आहे ती जॉईन करून घ्या, जी की सध्या ऑफर प्राईसमध्ये आहे. त्यामध्ये आपण तुम्हाला हे सर्व काही उपलब्ध करून मित्रांनो देणार आहोत. तर भेटूया व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन माहिती व नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो be practice, crack exam. Video आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो.